कोकण कोकण म्हणजे परशुरामाची भूमी आणि या परशुरामाच्या भूमीत अनेक देवदेवतांची मंदिरं आहेत. याच कोकणातील एक प्रसिद्ध देवता म्हणजे रवळनाथ होय. दक्षिण कोकणची श्रीदेव रवळनाथ ही एक वैशिष्ट्यपूर्ण आणि अत्यंत जागृत देवता म्हणून ओळखली जाते. रवळनाथाची दक्षिण कोकणात मोठ्या प्रमाणावर मंदिरं आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आठ तालुक्यांत म्हणजे सावंतवाडी, दोडामार्ग, कुडाळ, वेंगुर्ला या परिसरात रवळनाथाची दोनशे अकराहून अधिक मंदिरं आहेत. शेजारच्या goa राज्यातही रवळनाथ देवालयांचा प्रभाव आपल्याला पाहावयास मिळतो. goa राज्यात रवळनाथाची एकूण पन्नास मंदिरं आहेत. कोकणातील रवळनाथ हे शिवाचंच रूप. रवळनाथ हा शिव आहे, कारण त्याचे पुजारी गुरव किंवा राऊळच असतात. भारतात शिवाचे पुजारी गुरव, जंगम आणि राऊळच आहेत. ते रूप स्वभावाने उग्र व वृत्तीने लढाऊ म्हणजे तो मूळ यक्षदेवाच्या प्रकृतीचाच शाक्तांनी तो शाक्त पंथात आणल्यावर त्यास मूर्तिरूप मिळालं. त्याला चार हात मिळाले. त्याच्या शिवरूपामुळे त्याच्या हातात त्रिशूळ, डमरू ही आयुधे दिली गेली आहेत आणि तोच दक्षिण कोकणचा संरक्षक क्षेत्रपाल रवळनाथ बनला. रवळनाथाची मूर्ती दक्षिण कोकणातील हर एका गावात असते. ती वैशिष्ट्यपूर्ण आणि जागृत देवता आहे. श्रीदेव रवळनाथाची मूर्ती उभी असून तिचा पाय किंचित वाकून पुढे केलेला असतो. रवळनाथ चतुर्भुज असतो. पुढील उजव्या हातात तलवार, डाव्या हातात अमृतपात्र, मागील उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात डमरू असतात. मूर्तीची दृष्टी समोर आणि सरळ असते. डोक्यावर मुकुट, कमरेखाली धोतर नेसलेलं असतं. गळ्यात यज्ञोपवीत व इतर माळाही असतात. त्यात नरमुंड मालाही असते. ओठावर वळवलेल्या मिशा असतात. त्या भागात देवतांच्या मूर्तींना दोन्ही रूपांचे नेत्र चिकटवले गेलेले असतात. मूर्तीच्या दोन्ही बाजूस परिचारकांच्या चौऱ्या ढाळत असलेल्या दोन मूर्ती कोरलेल्या असतात. परिचारकांच्या चार मूर्ती काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. घोडा मूर्तीच्या उजव्या बाजूस अनेक ठिकाणी कोरलेला असतो. श्रीदेव रवळनाथ ही ब्रह्मचारी देवता म्हणून ओळखली जाते. दुसऱ्या समजुतीप्रमाणे त्याला बायकोही आहे. तिचं नाव पावणाई. ती कोठे द्विभुज तर कोठे चतुर्भुज आढळते. तिच्या चतुर्भुज रूपाची आयुधे रवळनाथाच्या आयुधांप्रमाणे असतात. पावणाई देवतेच्या जीवन रहस्याचा पट उलगडण्याचा प्रयत्न अनेक जिज्ञासूंनी केला आहे. तिची उपासना कोकणातील जनमानसात सर्व स्तरांवर प्रचलित आहे. कोकणातील रवळनाथाची बहुतेक देवळे दक्षिणाभिमुख आहे. कोकणचा क्षेत्रपाल भैरव तोही दक्षिणाभिमुखच आहे. तो घाटमाथ्यावर ज्योतिबा आणि दक्षिण कोकणात व गोमंतकात रवळनाथ या नावाने ओळखला जातो. षष्ठीयुक्त सप्तमी तिथीला रवळनाथाचा अवतार म्हणून जन्म घेतला. रवळनाथ हा कोणत्या देवाचा अंश असावा यावरून विद्वानांमध्ये भिन्न भिन्न कल्पना आहेत.
शणै गोयबाब यांनी त्यांच्या ऐन वेळार या कोकण पुस्तकात म्हटलं आहे की रवळनाथ हा वैदिक पूर्व काळातील देव आहे. रवळनाथ यातील रवळ हा शब्द राहुल याचं रूपांतर आहे. ख्रिस्त शकाच्या तिसऱ्या शतकात बुद्ध धर्मी महायान संस्थापक नागार्जुन याच्या गुरुचं नाव राहुल भद्र असं होतं. याही ब्राह्मणाने बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. गौतम बुद्धाच्या मुलाचं नाव राहुल होतं. त्यावरून बुद्धपूर्व वैदिक काळात हे नाव प्रचारात असणं शक्य आहे. त्याच काळात लोक राहुलनाथ हे नाव व त्याची भक्ती कोकणात आले असावे असं म्हटलं जातं. रवळनाथ या देवाच्या नावाची देवळे इतर कोठेही नाही. रवळनाथ या नावाला कोकणच्या ट्रेडमार्कचं रूप आलं आहे. पंडित महादेव शास्त्री यांच्या मते रवळनाथ हा शुद्ध देव असून रु रु हे त्याचं मूळ नाव आहे. अष्टभैरवात रुरूचे रवळ आणि रवळूचे पुढे नाथ जोडून रवळनाथ असं नाव होऊ शकतं. सर्पाचं विष उतरवणे हे रवळनाथाचं वैशिष्ट्य. त्यामुळे देशावरील बहिर सरोवर व दक्षिण कोकणातील रवळनाथ हे दोघे भैरव संघातील असल्याचं निश्चित होतं. दक्षिणेस कारवार पासून उत्तरेस देवगड पर्यंत रवळनाथाची देवळे तुरळक तरी पण गावोगावी केदारलिंग देवता स्वरूप आढळतात. रवळनाथ व त्याचे रूप आजरा चंदगड मार्गे कोकणात आले असावे असं म्हटलं जातं. त्यामुळे रवळनाथाची मंदिरे चंदगड आजरा येथेही आहेत. असं सांगितलं जातं की पेडणे गोवा, चंदगड कोल्हापूर आणि ओठवणे सावंतवाडी येथील रवळनाथांच्या मूर्तीत कमालीचं साम्य आहे. या तीनही स्थळांवरील देव आपापसात संवाद साधत असतात अशी भक्तांची श्रद्धा आहे. या तीनही देवालयांच्या स्थापनेचा इतिहास अनोखा आहे. या तीनही मंदिरांची भौगोलिक रचना पाहता आणि विद्यमान स्थिती लक्षात घेत पूर्वजांची त्रिकोण संकल्पना आश्चर्यकारक वाटते. या तीनही मंदिरांना एकमेकांना जोडण्याचा प्रयत्न करता निर्माण होणारा त्रिकोण हा समृद्ध प्रदेश मानला जातो. या देवालयांची स्थापना एकाच वेळी झाली असावी असं जाणकार सांगतात. या तीनही देवालयांमधील अंतर साधारण एकशे पन्नास किलोमीटर एवढं आहे. तीन देवांपैकी एकाच वेळी दोन देव भक्तांच्या न्यायनिवाड्याचं काम करतात. यावेळी एक देव विश्रांती घेतो. म्हणजे समजा ओठवणेचा रवळनाथ आणि पेडणेचा रवळनाथ यांच्याकडे कौल प्रसाद सुरू असतील तर चंदगडच्या रवळनाथाला कौल लागत नाही आणि चंदगड आणि ओठवणेचा देव न्यायनिवाडा करत असेल तर पेडणेचा देव शांत असतो. हे या तीनही देवस्थानांचं वैशिष्ट्य आहे. ओटवणेचं श्रद्धास्थान तर सर्वत्र प्रसिद्ध आहे. त्या देवाच्या परवानगी शिवाय येथे कोणतीही गोष्ट केली जात नाही. अंतरीत वसलेल्या देवाला अहो देवा असं कोणी म्हणत नाही. त्याच्यात आणि भक्तात अंतरच उरत नाही. मग विविध नावांनी देवाला संबोधलं जातं. नावात काय आहे असं कोणी विचारलं पण नावात बरंच काही असतं. हे अनेक देवस्थानांच्या महतीवरून सिद्ध होतं.
गोव्यात रवळनाथांच्या विविध रूपांना भक्त वेगवेगळ्या नावांनी संबोधतात. आसगावच्या रवळनाथास छोटा रवळनाथ किंवा गारुडी रवळनाथ म्हणतात, तर माशेल येथील रवळनाथास पिसो रवळू असं नाव पडलं आहे. काही ठिकाणी रवळोबा असं नामकरण झालं आहे. वेंगुर्ल्याच्या रवळनाथाला बंदरी रवळनाथ असंही म्हणतात. रवळनाथाची सत्ता सागरावर चालते, म्हणून मच्छीमारीसाठी अथवा सागरी प्रवासासाठी निघालेले बांधव बंदरी रवळनाथासमोर नतमस्तक झाल्यानंतर पुढे रवाना होतात. खानोली गावातील रवळनाथास भक्त मोडकादेव म्हणून साथ घालतात. मालवणी मुलखाचा भक्त मार्मिकपणा येथे प्रकर्षाने जाणवतो. या मार्मिकतेतून या मुलखातला भक्त देवालाही वगळत नाही. मोडक्या या नावामागे असलेली गमतीदार कथाही तेवढीच अनोखी आहे. जाणून घेऊया रवळनाथाला मोडकादेव असं का म्हणतात. तेंडोली कुडाळमध्ये तर खानोली गाव वेंगुर्ला तालुक्यामध्ये येतं. असं असलं तरी भौगोलिक स्थान पाहता एकाच डोंगराच्या अंतरावर ही गावं आहेत. तेंडोलीचे रवळनाथ पंचायतन सर्वदूर प्रसिद्ध आहे. रवळनाथाच्या प्रांगणात सातेरी तसेच गणपती व अन्य देवस्थानं आहेत. या मंदिराच्या परिसरात भक्कम तटबंदी आहे. तेंडोलीच्या रवळनाथाला आपट्याची पाने बावन्न ठिकाणी लावून कौल प्रसाद घेतला जातो. खानोलीच्या आणि तेंडोलीच्या रवळनाथामध्ये शेकडो वर्षापूर्वी भांडण झालं होतं. दोन्ही रवळनाथ समोरासमोर आले. या भांडणाला तेंडोली येथे आलेली देवी निमित्त ठरली. या देवीचेही मंदिर सीमेवर आपल्याला पाहायला मिळतं. येथे वार्षिकोत्सव होत असतात. वर्षातून देवांची स्वारी सन्मानाने या देवीच्या स्थळावर पोहोचते. तेंडोलीत आलेली देवी मागे परतेना हे संघर्षाचं कारण होतं असं भक्तगण सांगतात. या रागातून मंदिराच्या बाहेरील तटबंदीवर खानोलीच्या रवळनाथाने लात मारली. तटबंदी कोसळून गेली. यावेळी झालेल्या संघर्षाचे पडसाद आणि निर्माण झालेल्या प्रथा परंपरा आजही दोन्ही गावात जपल्या जातात. देवाने लात मारलेली तटबंदी दुरुस्त करण्यास गेली अनेक वर्ष प्रयत्न सुरू होते. मात्र काही तटबंदी मजबूत होत नव्हती. याला जकात तट असं म्हणतात. दहा वर्षापूर्वी रवळनाथाला कौल प्रसाद लावत क्षमायाचना करून संपूर्ण तटबंदी उभी असली तरी प्रतिवर्षी चुकी समधीचे गाऱ्हाणे आणि परंपरागत विधी केल्या जातात. दोन्ही देवांमध्ये झालेल्या लढाईत खानोलीच्या रवळनाथाने लात मारून तटबंदी तोडली. मात्र यावेळी त्याचा पाय दुखावला. त्या दिवसापासून खानोलीच्या रवळनाथाला भक्तगण मोडका देव असं म्हणतात. भक्त आणि देवाचं अंतर जेव्हा श्रद्धेने कमी होतं तेव्हा देवाला एकेरी नावानं संबोधलं जातं. खानोलीच्या रवळनाथाला भक्त जेव्हा अंतःकरणातून हाक मारतात तेव्हा मोडका देव म्हटलं तर अधिक पावतो अशी ख्याती आहे. आपल्यावर कोसळलेले संकट देवाला सांगायचे असल्यास मोडक्या माझ्यावर इलेला अरिष्ट तूच निवार कर रे बाबा असं जेव्हा भक्त सांगतात तेव्हा काही मिनिटातच त्यांना प्रचित येते अशी गाववाल्यांची श्रद्धा आहे.
खानोलीचे हे देवस्थान अत्यंत जागृत देवस्थान समजलं जातं. कोणत्याही स्थानावरून भक्ताने देवाला साथ घातली तर संकटे आपोआपच बाजूला होतात असा अनेक भक्तगणांचा विश्वास आहे. खानोलीच्या मंदिराची रचना ही अनोखी अशी आहे. अकराव्या शतकातील लाकडी दरवाजा येथे आपल्याला पाहायला मिळतो. महत्वाचं म्हणजे खानोली व तेंडोली गावातील परंपरा या टोकाच्या आहेत. या दोन्ही गावातील मंडळींमध्ये परस्परांमध्ये लग्न अथवा अन्य कार्य केली जात नाहीत. दोन्ही गावातील माणसे एकमेकांच्या गावात येण्यास शक्यतो टाळतात. कोणत्याही कारणाने येणं झालंच तर सूर्यास्तापूर्वी त्या गावच्या सीमेबाहेर जाण्याचा ग्रामस्थांचा प्रयत्न असतो. काही वर्षापूर्वी तेंडोलीतील काही मंडळींनी खानोलीच्या परिवाराशी सोयरीक जुळवण्याचा प्रयत्न केला होता. त्या परिवाराला सुख मिळालं नाही, संसार अपयशी ठरला. यामुळे देवाच्या मर्जी विरुद्ध जाणे नको रे बाबा असं प्रत्येकाला वाटतं. दोन्ही गावातील मंडळी एकमेकांपासून जरा सावधच असतात आणि ग्रामदेवतेचा विषय येतो तेव्हा तो अधिकच संवेदनशील असतो. अशा या श्रीदेव रवळनाथाची ख्याती अगाध आहे. सावंतवाडी दोडामार्ग तालुक्यात त्रेपन्न, वेंगुर्ला तालुक्यात सव्वीस तर कुडाळ तालुक्यामध्ये एकतीस रवळनाथाची मंदिरं आहेत. मालवण, देवगड आणि कणकवलीमध्ये रवळनाथ देवालयांची संख्या आपल्याला कमी असल्याचं पाहायला मिळतं. कोकणातील प्रत्येक रवळनाथ मंदिराचा इतिहास वेगवेगळा असला तरी श्रीदेव रवळनाथावर भाविक भक्तांची अपार श्रद्धा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. कोकणातील अशाच नवनवीन गॉसिपसह आपण पुन्हा भेटणार आहोतच. त्यासाठी पहा फक्त Kokani Gossip.